आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
स्वातंत्र्यानंतर ही गाव नसलेलं उपेक्षित भारतीय हेच का रे भाऊ? एक आझादी झुटी है, देश की जनता भुखी है. गंगाखेड प्रतिनिधी. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षातही इथल्या शेवटच्या माणसाचं जगणं सुकर झालं नाही. त्याचं हे जळजळीत आणि वास्तवचित्र आहे. मानवी हक्क अभियान कार्यकर्ते शिवाजी कांबळे यांनी विचारलेला व्यवस्थेला खडा सवाल. आज सकाळी सकाळी चोहीकडे देशभक्तीपर गीतांचा गजर चालू होता. सगळे भारतीय अगदी स्वच्छ कपडे परिधान करून हातात छोटे छोटे तिरंगे घेऊन झेंडावंदन करण्यासाठी शासकीय कार्यात जात होते. त्यांच्यासोबत आपले चिलेपिलेही नटून खटून जात होते. तर एकीकडे एक वर्ग असाही होता जो जगण्यासाठी धडपड करीत पोटासाठी आपल्या चिल्यापिल्यांना उंच दोरीवर चढून जीवाची बाजी लावून देशभक्तीपर गाण्यांच्या तालावर दोरीवरची कसरत करताना दिसत आहे आणि त्या दोरीवरच्या कसरतीची दृश्ये संवेदनशील माणसाला विचलित करत होते. पण तो माणूस ही आज देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाला होता आणि त्या दोरीवरच्या खेळाची मजा घेऊन दहा रुपयांची नोट बक्षीस देऊन आपण एक आहोत याचे समाधान मानत होता. पण स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षातही या लोकांच्या उपजीविकेसाठी आपण म्हणजे राज्यकर्ते नेमका कोणाचा विकास करत आहोत आणि त्यांच्या विकासाची जीवघेणी कसरत करणारे भारतीय नाहीत का, हा प्रश्न प्रत्येक भारतीयाला का पडला नाही? त्यामुळे आमच्या जगण्याला संघर्षात काय फरक पडला, हा यांचा सरकार नावाच्या यंत्रणेला खडा सवाल आहे. त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिन आनंदाने साजरा केला, पण शेवटच्या माणसाला काय दिले या स्वातंत्र्याने, याचे उत्तर कोण देणार? पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.